जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात एक महत्त्वाची सात हजार प्लस जी काही वेकेन्सी संदर्भात बघा जाहिरात आलेली आहे. ती जाहिरात म्हणजे ई संदर्भात या ठिकाणी बघा असणार आहे, E M R S staff selection exam दोन हजार पंचवीस. तर ही जी काही महत्त्वाची बघा परीक्षा असते, तर ह्या परीक्षेच्या माध्यमातून जे काही एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूल असतात, बरोबर, तर त्या ठिकाणी तुम्हाला जॉबची जी काही संधी आहे तर ती संधी अवेलेबल होणार आहे. आता ह्याच्यामध्ये जवळपास सात हजार प्लस वेकेन्सी सध्या बघा ह्या ठिकाणी आलेली आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकी पात्रता काय लागणार आहे, त्यानंतर प्रत्येक प्रवर्गाच्या जे काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी नेमक्या किती असणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला प्राथमिक स्वरूपात असेल, माध्यमिक स्वरूपात असेल, ज्या काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी देखील आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी बघणार आहोत. अर्ज प्रक्रिया ह्या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर अर्ज प्रक्रिया, फी, त्यानंतर एक्झाम पॅटर्न संपूर्ण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी हे नोटिफिकेशन आहे, तर हे नोटिफिकेशन ह्या ठिकाणी बघा आलेलं आहे. तर जो काही जॉब असणार आहे तुमचा, म्हणजे सिलेक्शन तुमचं जर झालं तर तुम्हाला जे एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल या ठिकाणी जे स्कूल असतं तर त्या स्कूलवरती तुम्हाला त्या ठिकाणी जे काही जॉब असेल तर तो जॉब तिथं मिळणार आहे. तर हे एक लक्षात घ्या. आता ह्याच्यामध्ये जे काही संपूर्ण माहिती आहे तर ती माहिती ह्या बुलेटिनमध्ये बघा देण्यात आलं आहे. आता हे जे सध्या बघा National Education Society for Tribal Student संदर्भात या ठिकाणी असणार आहे. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती देण्यात आली आहे. आता ह्याच्यामधले महत्त्वाचे जे काही आपण पार्ट आहे तर ते सध्या बघा इथं बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला थोडक्यात ह्या ठिकाणी जी माहिती आहे तर ती माहिती मिळणार आहे. आता ह्याच्यामध्ये अर्ज प्रक्रिया जी आहे तर ती अर्ज प्रक्रिया तेवीस नऊ दोन हजार पंचवीसपासून सध्या सुरू झाली आहे आणि लास्ट जे असणार आहे तर ते तेवीस दहा दोन हजार पंचवीस असणार आहे. म्हणजे जवळपास एक महिन्याचा जो काही कालावधी आहे तर तो कालावधी अप्लिकेशन करण्यासंदर्भात इथं देण्यात आला आहे. आता हे जे अप्लिकेशन आहे तर ते अप्लिकेशन तुमची पात्रता ह्या ठिकाणी बघा आपण पात्रता देखील बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमची पात्रता असेल तर त्या अनुषंगाने ऑनलाईन बेसवर जे काही सध्या अप्लिकेशन आहे तर ते अप्लिकेशन तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, तर हे सध्या लक्षात घ्या. आता ह्याच्यामध्ये टोटल ज्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी देखील बघणार आहोत. त्याआधी आपण जे काही फी आहे तर ती फी देखील इथं बघूया. तर ह्याच्यामध्ये सध्या ज्या फी आहे त्याच्यामध्ये अप्लिकेशन फी आणि प्रोसेसिंग फी अशा दोन प्रकारच्या सध्या बघा फी येतात आणि टोटल सध्या इथं येत आहे. तर ह्याच्यामध्ये जर आपण फी जर बघितली तर ह्याच्यामध्ये फिमेल, त्यानंतर एस सी, एस टी आणि पी डब्ल्यू संदर्भात जे काही कॅन्डिडेट आहे तर त्यांना फक्त प्रोसेसिंग फीज ह्या ठिकाणी बघा लागणार आहे. म्हणजे प्रोसेसिंग फी किती लागणार आहे तर पाचशे रुपये प्रोसेसिंग फी लागणार आहे, बरोबर. म्हणजे त्यांची टोटल जी आहे तर ती ह्या ठिकाणी पाचशे रुपये फी त्यांना असणार आहे. म्हणजे कोण तर फिमेल उमेदवार, त्यानंतर एस सी, एस टी आणि हे जे काही पी डब्ल्यू संदर्भात जे उमेदवार आहे तर त्या उमेदवारांना. त्यानंतर जे काही इतर उमेदवार आहे, इतर म्हणजे या ठिकाणी बघा जे उमेदवार ऑदर संदर्भात या ठिकाणी सांगितलेलं आहे फिमेल, त्यानंतर S C S T P W संदर्भात कॅन्डिडेट, तर त्यांना ह्या ठिकाणी जी काही फी आहे तर ती फी म्हणजे प्रिन्सिपल पोस्टसाठी किती फी आहे तर या ठिकाणी बघा दोन हजार अप्लिकेशन फी आणि प्रोसेसिंग पाचशे, म्हणजे जवळपास इथं अडीच हजार रुपये प्रिन्सिपल पदासाठी आहे. त्यानंतर पी जी टी आणि टी जी टी हे टीचरचे पद आहे, त्याच्यासाठी दोन हजार रुपये फी इथं ठेवण्यात आली आहे आणि नॉन टीचिंग संदर्भात या ठिकाणी पंधराशे रुपये फी इथं ठेवण्यात आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जर विचार केला तुम्ही अशा पद्धतीने फी इथं बघा ठेवण्यात आली आहे. आता ह्याच्यामध्ये एक्झाम जे असणार आहे तर ह्याच्यामध्ये पहिलं ह्या ठिकाणी बघा फर्स्ट टायर असणार आहे आणि सेकंड टायर, म्हणजे प्र फर्स्ट ह्या ठिकाणी एक प्रकारे पूर्वपरीक्षेप्रमाणे ह्या ठिकाणी बघा असते. त्यानंतर त्याच्यामध्ये क्वालिफाय तुम्ही जर झाले तर त्या त्यानंतर तुम्हाला टायर सेकंडमध्ये ह्या ठिकाणी परत परीक्षा द्यावी लागते. म्हणजे ज्या एक्झामच्या ह्या ठिकाणी पॅटर्न आहे तर ते पॅटर्न म्हणजे तुम्हाला दोन वेळा ह्या ठिकाणी बघा एक्झाम जी आहे तर ती इथं तुम्हाला द्यायला पडते. तर हे एक लक्षात घ्या. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये जे सेंटर असेल तर ते सेंटर आपल्याला डायरेक्ट ॲडमिट कार्डवरती सध्या बघा पाहायला मिळणार आहे. जवळपास महाराष्ट्रामध्ये देखील एक्झामचे सेंटर ह्या ठिकाणी बघा असतात, तर ते आपल्याला जेव्हा हॉल तिकीट येईल त्याच्यावरती सध्या पाहायला मिळतात. ह्याच्यामध्ये आता संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती इथं देण्यात आली. त्याच्यामध्ये ज्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी देखील बघूया आपण, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की आपल्या प्रवर्गानुसार जी वेकेन्सी आहे तर ती नेमकी किती आली. आता ह्याच्यामध्ये वेकेन्सी जर तुम्ही बघितली तर इथं तुम्हाला वेकेन्सी दिसते. त्याच्यामध्ये प्रिन्सिपल संदर्भात किती पद आहे तर दोनशे पंचवीस. त्यानंतर पी जी टी संदर्भात या ठिकाणी चौदाशे साठ पदं आहे. टी जी टी संदर्भात एकोणचाळीस बासष्ट म्हणजे तीन हजार नऊशे बासष्ट एवढी वेकेन्सी आलेली आहे. त्यानंतर फिमेल स्टाफ नर्स आहे त्याची पाचशे पन्नास वेकेन्सी. हॉस्टेल वार्डन संदर्भात या ठिकाणी सहाशे पस्तीस वेकेन्सी. अकाउंटंट संदर्भात एकसष्ट वेकेन्सी. त्यानंतर ज्युनियर ह्या ठिकाणी जे काही जे एस ए संदर्भात आहे त्याची दोनशे अठ्ठावीस वेकेन्सी. त्यानंतर लॅब संदर्भात लॅब अटेंडन्स त्याची किती आहे तर एकशे सेहेचाळीस. अशी टोटल जी वेकेन्सी आहे तर ती सात हजार दोनशे सदुसष्ट एवढी वेकेन्सी इथं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये पात्रतेच्या अनुषंगाने या ठिकाणी तुम्हाला जी वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी बघा या ठिकाणी पी जी टी आणि टी जी टी बरोबर, म्हणजे ह्या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएट टीचर आणि हा ट्रेन टीचर असे दोन सध्या बघा तुमच्या पात्रतेनुसार इथं संधी असणार आहे. त्यानंतर जे काही हॉस्टेल वार्डन संदर्भात देखील तुम्ही पात्र असाल तर तेथे देखील अर्ज करू शकतात. फिमेल स्टाफ नर्ससाठी देखील इथं संधी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही सध्या प्रवर्गानुसार इथं वेकेन्सी जर बघितली तर प्रिन्सिपल संदर्भात या ठिकाणी तुम्हाला वेकेन्सी दिसते, बरोबर. तर याच्यामध्ये टोटल वेकेन्सी या ठिकाणी ओपन संदर्भात एकशे सोळा, त्यानंतर ओ बी सी साठ, एस सी तेहतीस, एस टी सोळा अशी टोटल या ठिकाणी दोनशे पंचवीस वेकेन्सी प्रिन्सिपलची आहे. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएट टीचरच्या अनुषंगाने इथं वेकेन्सी जर बघितली तर ती म्हणजे विषय इथं लक्षात घ्या, विषयानुसार तुम्हाला इथं जे काही ॲप्लिकेशन आहे तर ते ॲप्लिकेशन करावं लागेल. आता संबंधित विषयामध्ये तुमची पदवी असेल तर ते या ठिकाणी लक्षात घ्या. आता इथं पहिला विषय इंग्रजी, Hindi, math, chemistry, physics, biology, history, geography, commerce आहे, इकॉनॉमिक्स आहे आणि कॉम्प्युटर सायन्स हे जे विषय आहे तर हे पोस्ट ग्रॅज्युएट टीचर म्हणजे पी जी टी संदर्भात ग्रुप बीमध्ये हे येणार आहे. आता त्यांची जर वेकेन्सी बघितली तर इथं इंग्रजी संदर्भात टोटल एकशे बारा, त्यानंतर हिंदीची एक्क्याऐंशी, मॅथची एकशे चौतीस, केमिस्ट्री एकशे एकोणसत्तर, फिजिक्सची एकशे अठ्ठ्याण्णव, बायोलॉजी नव्याण्णव, हिस्ट्रीचे एकशे चाळीस, त्यानंतर जॉग्रफी अठ्ठ्याण्णव, कॉमर्सचे एकशे वीस, इकॉनॉमिक्स एकशे पंचावन्न आणि कॉम्प्युटर सायन्स एकशे चौपन्न अशा चौदाशे साठ वेकेन्सी इथं पाहायला मिळत आहे. आता त्याच्यामध्ये तुमच्या प्रवर्गानुसार इथं बघा वेकेन्सी तुम्ही बघू शकतात. या ठिकाणी open, E W S, O B C, S C, S T, त्यानंतर ह्या ठिकाणी V I, H I, L D आणि अदर, तर ह्या वेकेन्सी तुम्ही बघू शकता. तर इथं बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी पाहायला मिळते. आता हे पोस्ट ग्रॅज्युएट टीचर संदर्भात होतं. पुढची वेकेन्सी या ठिकाणी ट्रेन टीचर संदर्भात बघूया आपण, टी जी टी, तर त्यांची देखील इथं वेकेन्सी जी आहे तर ती दोन हजार पाचशे पन्नास एवढी वेकेन्सी आलेली आहे. त्याच्यामध्ये देखील हिंदी विषय, इंग्रजी, मॅथ, सोशल स्टडीज, त्यानंतर सायन्स आणि कॉम्प्युटर सायन्स असे इथं वेकेन्सी आहे. त्याच्यामध्ये हिंदीचे चारशे चोवीस, त्यानंतर इंग्रजीचे तीनशे पंच्याण्णव, मॅथ तीनशे एक्क्याऐंशी, त्यानंतर ह्या ठिकाणी तीनशे ब्याण्णव सोशल स्टडीज, सायन्सचे चारशे आठ आहे आणि कॉम्प्युटर सायन्सचे पाचशे पन्नास असे अडीच हजार ह्या ठिकाणी जवळपास वेकेन्सी आलेली आहे. त्याच्यामध्ये हे जे काही प्रवर्ग आहे तर त्या प्रवर्गानुसार इथं वेकेन्सी देण्यात आली. त्याच्यामध्ये तुमची प्रवर्गानुसार ही जी वेकेन्सी आहे तर ती आकडेवारी तुम्ही इथं बघू शकतात. म्हणजे बरेचसे मोठ्या प्रमाणावर इथं जी काही वेकेन्सी आहे तर ती पाहायला मिळते. तर ह्याच्यामध्ये देखील तुम्ही संपूर्ण जे काही व्यवस्थित अभ्यास करून ह्या ठिकाणी अर्ज तुम्ही करू शकता. ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होईल, तेथे जाऊन तुम्ही बघून घ्या. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. तर ह्याच्यामध्ये परत जे काही टी जी टी संदर्भात आहे रिजनल लँग्वेजच्या अनुषंगाने, तर ह्या अनुषंगाने देखील इथं बघा वेकेन्सी आलेली आहे, बरोबर. तर ह्या संदर्भात देखील तुम्ही तुमची पदवी असेल तर तुम्ही इथं बघा अर्ज करू शकता. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण जी काही टीचर आहे तर त्या टीचरची वेकेन्सी आहे. त्यानंतर इथं विशेष शिक्षकामध्ये म्युझिक टीचर आहे, आर्ट टीचर, त्यानंतर पी ई टी संदर्भात आहे फी मेल फिमेल आणि लायब्ररियन, त्यांची देखील अकराशे एकोणनव्वद एवढी वेकेन्सी आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही आर्ट टीचर आहे, कला शिक्षक आणि म्युझिक टीचर, तर ह्यांना देखील इथं बघा संधी मोठ्या प्रमाणावर अवेलेबल आहे, तर ते देखील उमेदवार अर्ज करू शकतात. आता याच्यामध्ये नॉन टीचिंग स्टाफ देखील आहे, त्याच्यामध्ये हॉस्टेल वार्डन, त्यानंतर मेल फिमेल संदर्भात आहे, त्यानंतर स्टाफ नर्स, अकाउंटंट, ज्युनियर संदर्भात आहे, त्यानंतर लॅब अटेंडन्स ह्यांची देखील वेकेन्सी इथं सोळाशे वीस आहे. तर ह्याच्यामध्ये तुमचं पात्र असाल तर इथं देखील तुम्ही अर्ज हा करू शकता. आता याच्यामध्ये पात्रता आपण शॉर्टमध्ये बघा बघूया, जेणेकरून तुम्हाला एक लक्षात येईल की नेमकी पात्रता कोणत्या पदासाठी काय लागणार आहे. तर इथं जी डेट सांगितली तुम्हाला, लास्ट जी डेट आहे तर ती अर्ज करण्याची या ठिकाणी तेवीस दहा दोन हजार पंचवीस, बरोबर, म्हणजे पुढच्या महिन्याच्या दहा तार तेवीस दहा दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज तुम्ही करू शकतात. तर हे देखील एक लक्षात घ्या. तर याच्यामध्ये आपण पात्रता आता बघूया, जेणेकरून तुमचं लक्षात येईल. इथं बघा, जे काही पात्रता बघण्या अगोदर जो पे स्केल आहे तो देखील तुम्ही बघू शकतात की जे काही पगार आहे तर ती पेमेंट तुम्हाला किती मिळणार आहे तर ती देखील इथं देण्यात आली. आता इथं आपण जर बघितलं तर इथं बघा प्रिन्सिपल संदर्भात लेवल बारा आहे, अठ्ठ्याहत्तर हजार आठशेपासून सुरुवात तर जवळपास या ठिकाणी दोन लाखापर्यंत पेमेंट आहे. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएट टीचर संदर्भात इथे लेवल एट आहे, म्हणजे सत्तेचाळीस हजार सहाशे ते या ठिकाणी जवळपास एक लाख एक्कावन्न हजार. त्यानंतर टी जी टी संदर्भात टीचरची लेवल सेवन आहे, चौवेचाळीस नऊशेपासून सुरुवात तर एक लाख बेचाळीस हजारपर्यंत पेमेंट असणार आहे. लायब्ररीयनचं बघू शकतात लेवल सेवन. त्यानंतर या ठिकाणी art, music, physical education teacher संदर्भात लेवल सिक्स आहे, पस्तीस हजार चारशे ते या ठिकाणी एक लाख जवळपास बारा हजार. त्यानंतर या ठिकाणी स्टाफ नर्सची देखील या ठिकाणी लेवल फाय आहे, वार्डनची लेवल फाय, अकाउंटंट आणि लॅब ह्यांची पेमेंट देखील तुम्ही बघू शकतात. म्हणजे पेमेंट ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सध्या आहे. तर याच्यामध्ये संपूर्ण जी काही एक्झाम आहे तर ती एक्झाम सध्या बघा या ठिकाणी तुम्हाला एम सी क्यू पद्धतीने आणि डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने सध्या बघा या ठिकाणी फर्स्ट टायर आणि सेकंड टायर अशा पद्धतीने इथं होणार आहे. आता त्याच्यामध्ये इथं पॅटर्न देखील देण्यात आले, तर हे देखील सध्या बघा ह्याच्यामध्ये आहे, हे व्यवस्थित तुम्ही बघून घ्या. ह्याच्यामध्ये आपण पात्रता सध्या बघा या ठिकाणी शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुम्ही पात्र आहात किंवा नाही ते तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल. तर ह्याच्यामध्ये पात्रता जर आपण इथं बघितली तर इथं बघा फर्स्ट जे आहे प्रिन्सिपल संदर्भात, तर प्रिन्सिपलचं जवळपास या ठिकाणी जे उमेदवार पात्र असेल त्यांची इथं वय देण्यात आलेली आहे पन्नास वर्ष, बरोबर. त्यानंतर पात्रतेमध्ये मास्टर डिग्री असेल संबंधित या ठिकाणी पन्नास टक्के मार्क घेऊन, त्यानंतर बॅचलर डिग्री म्हणजे बी एड त्या संदर्भात पाहिजे पन्नास टक्के मार्क घेऊन, बरोबर. आणि त्याच्याबरोबर एक्सपिरियन्स जो आहे जवळपास या ठिकाणी एक्सपिरियन्स देखील मागितलेला आहे प्रिन्सिपल संदर्भात, तर ते एक या ठिकाणी लक्षात घ्या. स्टेट गव्हर्नमेंट असेल किंवा सेंट्रल असेल त्या अनुषंगाने एक्सपिरियन्स इथं लागणार आहे. त्यानंतर पुढचं जर पोस्ट बघितली आपण तर या ठिकाणी पी जी टी संदर्भात जे आहे तर ते इथं बघूया. आता त्याच्यासाठी चाळीस वर्ष जे आहे तर इथं एज संदर्भात देण्यात आले. त्याच्यामध्ये तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएट जे को कोर्स आहे तर तो सध्या बघा या ठिकाणी पास असायला पाहिजे. त्याच्यामध्ये पन्नास टक्के मार्क घेऊन बी एड संदर्भात या ठिकाणी देण्यात आलं आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन मास्टर डिग्री जी आहे तर ती तुम्हाला संबंधित विषयामध्ये या ठिकाणी पन्नास टक्के मार्क घेऊन सध्या पास असायला पाहिजे. तर हे देखील एक लक्षात घ्या पी जी टी संदर्भात जे विषय आपण मागे तुम्हाला सांगितले. त्यानंतर ह्याच्यामध्ये परत जे काही ॲड करण्यात आले की बी एड जी आहे तर ते बी एड तुमचं पन्नास टक्के मार्क घेऊन पास असायला पाहिजे किंवा या ठिकाणी बी एड एम एड संदर्भात देण्यात आलं आहे तर हे देखील तुम्हाला इथं लागणार आहे. तर ते देखील एक लक्षात घ्या. आता ह्याच्यामध्ये मास्टर डिग्री संदर्भात जे काही सब्जेक्ट असणार आहे तर ते सध्या बघा तुम्ही जर इंग्रजी संदर्भात अप्लिकेशन करणार असाल पी जी टी तर तुमचं मास्टर डिग्रीचं सब्जेक्ट इंग्रजी असायला पाहिजे. हिंदी संदर्भात असाल तर या ठिकाणी हिंदी विषय मास्टर डिग्रीमध्ये तुमचं असायला पाहिजे. अशाच पद्धतीने फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, मॅथ असेल तर हे तुम्हाला या ठिकाणी ग्रॅज्युएशन लेवलवरती, आता तुम्ही केमिस्ट्रीसाठी असाल तर हे केमिस्ट्री विषय आणि जे काही any specialization in chemistry provided the candidate has been ह्या ठिकाणी बघा जो काही स्टडी असेल केमिस्ट्री ॲट ग्रॅज्युएशन लेवल, म्हणजे ग्रॅज्युएशन लेवलला हे जे विषय आहे तर तुमचे त्या ठिकाणी असायला पाहिजे. तर ते उमेदवार इथं बघा पात्र असणार आहे. तर हे आपण जे काही पी जी टी संदर्भात टी जी टी आणि पी जी टी ह्या संदर्भात आपण क्वालिफिकेशन बघत आहोत. ही पी जी टीची होती. पुढची आपण बघूया क्वालिफिकेशन. त्याच्यामध्ये कॉम्प्युटर सायन्सचं देखील त्याच पद्धतीने कॉम्प्युटर सायन्स संदर्भात जर तुमचं क्वालिफिकेशन असेल म्हणजे या ठिकाणी बघा एम एस सी कॉम्प्युटर, त्यानंतर ह्या ज्या काही सध्या पदव्या आहे तर ह्या तुमच्याजवळ पन्नास टक्के मार्क घेऊन पास संदर्भात असायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये बी एड देखील सध्या रिक्वायर असणार आहे. टी जी टीचं बघूया आपण. टी जी टी संदर्भात देखील पस्तीस वर्षापर्यंत इथं दाखवलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तुमच्याजवळ डिग्री असायला पाहिजे ग्रॅज्युएशन पन्नास टक्के मार्क घेऊन, बरोबर. त्याच्यामध्ये सब्जेक्ट जो असेल तर तो सब्जेक्ट महत्त्वाचा असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी ऑर देण्यात आलं आहे, तुमच्याजवळ बॅचलर संदर्भात डिग्री पन्नास टक्के मार्क घेऊन असायला पाहिजे, तर ते उमेदवार टी जी टी संदर्भात या ठिकाणी क्वालिफाय असणार आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये परत जे काही बॅचलर डिग्री इन एज्युकेशन देण्यात आले तर ते देखील तुमच्यासोबत इथं असायला पाहिजे. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन या ठिकाणी ऑर देण्यात आले, ते जर असेल तर ते देखील चालणार आहे. आता ह्याच्यामध्ये तुमच्याजवळ बी एड असायला पाहिजे, ते देखील पन्नास टक्के मार्क घेऊन, बरोबर. त्यानंतर इथं ऑब्लिकमध्ये तुम्हाला एम एड देण्यात आलं आहे, ते जर असेल तरी चालेल. त्याच्यामध्ये जे काही सध्या टी जी टीमध्ये रिजनल लँग्वेज येते तर ती रिजवल रिजनल लँग्वेजची सध्या बघा तुम्ही अभ्यासली असेल बी एड संदर्भात तर ती ह्या ठिकाणी बघा अलाउड त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी टी जी टी शिक्षकांचा अनुषंगाने जे काही पात्रता परीक्षा आहे तर ती पात्रता परीक्षा देखील इथं देण्यात आली आहे. आता ती पात्रता परीक्षा म्हणजे इथं तुम्हाला दाखवतो या ठिकाणी जी काही परीक्षा आहे म्हणजे सीटेट परीक्षा, तर ती परीक्षा या ठिकाणी बघा क्वालिफाय असायला पाहिजे. इथं देण्यात आले क्वालिफाय सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी म्हणजे सीटेट परीक्षा तुम्ही सेकंड पेपर जो आहे तर तो इथं बघा पास असायला पाहिजे. तर इथं टी जी टी संदर्भात जे काही सीटेट परीक्षा आहे तर ती परीक्षा सध्या बघा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे पेपर दोन संदर्भात. आणि त्याच्यामध्ये जे काही विषय आहे तर ते विषय देखील इथं बघा देण्यात आले. त्याच्यामध्ये बी एड संदर्भात पन्नास टक्के तुमचं उत्तीर्ण पाहिजे आणि संबंधित तुमचं या ठिकाणी जे काही सध्या लँग्वेज असेल म्हणजे जी रिजनल लँग्वेज त्याच्यानुसार इथं जे काही तुमचं पदवी परीक्षेमध्ये संबंधित विषय अभ्यासलेले तुमचे इथं पाहिजे. त्यानंतर इथं आर्ट टीचर संदर्भात देण्यात आले. आर्ट टीचरचं क्वालिफिकेशन आपण बघूया. आर्ट टीचर संदर्भात पस्तीस वर्ष इथं दाखवण्यात आले. त्याच्यामध्ये या ठिकाणी बघा जे काही रिलॅक्शन असेल ते देखील देण्यात आले आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आर्ट टीचरची जी काही बॅचलर डिग्री म्हणजे ड्रॉइंग अँड पेंटिंग संदर्भात, त्यानंतर या ठिकाणी ग्राफिक आर्ट्स असेल, फाईन आर्ट्स असेल, व्हिज्युअल आर्ट असेल, ह्या ज्या काही आर्ट संदर्भात पदव्या आहेत तर त्या पदव्या तुम्हाला पन्नास टक्के या ठिकाणी मार्क घेऊन पास असायला पाहिजे, बरोबर. तर हे एक लक्षात घ्या. त्यानंतर ह्याच्यामध्ये जे काही नॉलेज आहे तुम्हाला इंग्रजी, हिंदी आणि रिजनल नॉलेज संदर्भात वर्किंगचं इथं असायला पाहिजे. त्याच्यामध्ये मेन म्हणजे सब्जेक्ट ऑल ह्या ठिकाणी तीन वर्षाचं जे काही ग्रॅज्युएशन असेल तर ते ग्रॅज्युएशन ह्या ठिकाणी बघा असायला पाहिजे. त्यानंतर पुढची म्युझिक टीचर संदर्भात जी काही पदवी आहे तर ती म्हणजे इथं म्युझिक संदर्भात तुमच्याजवळ असायला पाहिजे पन्नास टक्के ह्या ठिकाणी मार्क घेऊन ते उमेदवार इथं अप्लिकेशन करू शकतात. त्यानंतर फिजिकल एज्युकेशनचा जर विचार केला, जे काही स्पोर्ट पर्सन संदर्भात या ठिकाणी physical education teacher male female संदर्भात, तर त्यांच्यासाठी बी पी एड जो काही कोर्स आहे तर तो पन्नास टक्के मार्क घेऊन उत्तीर्ण पाहिजे. आणि या ठिकाणी बघा ऑर देखील देण्यात आले. त्याच्यामध्ये bachelor degree physical education, physical education and sport संदर्भात पन्नास टक्के मार्क घेऊन, त्यानंतर ह्या ठिकाणी जवळपास बी पी एडचं जे काही असेल ते देखील तुम्हाला इथं बघा चालणार आहे. तर हे ऑरमध्ये तुम्ही इथं बघून घ्यायचं. हे संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देतो, तिथं जाऊन तुम्ही एकदा बघून घ्या. त्यानंतर जे काही स्टाफ नर्स असेल, स्टाफ नर्स संदर्भात या ठिकाणी बी एस सी नर्सिंग असेल ते उमेदवार इथं बघा सध्या पात्र असणार आहे, ते देखील अर्ज करू शकतात स्टाफ नर्स संदर्भात. त्यानंतर पुढचं आहे हॉस्टेल वार्डन संदर्भात, त्याच्यामध्ये या ठिकाणी कोणत्याही बॅचलर डिग्री असेल तरी देखील ते अर्ज इथं करू शकतात. अकाउंटंट संदर्भात इथं बघा बॅचलर जी काही कॉमर्स आहे तर ती डिग्री पाहिजे. त्यानंतर ज्युनियर संदर्भात जे काही जे एस ए संदर्भात देखील इथं देण्यात आले, त्याचं बारावी जे असेल तर ते सध्या बघा इथं देण्यात आले. आणि जी थर्टी संदर्भात जे काही टायपिंग असेल हिंदी तर ती इथं देण्यात आलेली आहे. लॅब असिस्टंट संदर्भात देखील या ठिकाणी पात्रता आहे, त्यांच्या संदर्भात जो काही डिप्लोमा असेल तर तो इथं झालेला पाहिजे लॅबोरेटरीचा. तर ही संपूर्ण जी काही पात्रता आहे तर ती पात्रता इथं बघा देण्यात आलेली आहे. तर ही संपूर्ण माहिती इथं देण्यात आली. तर ही पी डी एफ तुम्ही स्वतः एकदा दे जरी वाचली तर तुमचं संपूर्ण लक्षात येईल. तर जे उमेदवार पात्र असतील तर त्यांनी नक्की अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये जे काही एकलव्य मॉडेलचे स्कूल आहे रेसिडेन्शियल तर त्या ठिकाणी तुम्हाला जॉबची संधी या ठिकाणी नक्की मिळू शकते. तर सध्या ही एक महत्त्वाची जी वेकेन्सी आहे सात हजार प्लस वेकेन्सी इथं आलेली, तर त्या अनुषंगाने माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर ह्या संदर्भात काय तुमच्या कमेंट असतील तर कमेंट नक्की करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय देऊ. तर सध्या तरी मोठी वेकेन्सी आलेली, तर नक्की अर्ज इथं तुम्ही करू शकता. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, आवर्जून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, इतरांपर्यंत माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील ह्या संधीचा फायदा मिळेल. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.